तर मुंबईत पावसानं पाठ फिरवल्यानं मुंबईवरचं पाणी टंचाईचं संकट आणखी गहिरं झालेलं आहे. जून महिना संपला तरी अद्याप मुंबईतल्या तलाव क्षेत्रात पावसाचा पत्ता नाही. त्यामुळे आता मुंबईत 10% पाणी कपात करण्यात आली आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तलावांनी तळ गाठलाय. जूनमध्ये पाऊस होईल अशी अपेक्षा होती, मात्र आता पाणी वापरावर बंधनं आणण्याचा विचार महापालिका करतीये. तर मुंबई महापालिकेच्या वतीने ठाणे, भिवंडी, निजामपूर पालिका आणि इतर गावांना जो पाणी पुरवठा केला जातो त्यात देखील 10% पाणी कपात लागू आहे. तर समाधानकारक पर्जन्यमान होऊन जलाशयांमधील उपयुक्त साठ्यांमध्ये सुधारणा होईपर्यंत ही पाणी कपात लागू राहणार आहे. तर मात्र पाणी कपात केलेली असली तरी तलाव क्षेत्रात पुरेसा पाऊस अद्याप सुरू झालेला नसल्यामुळे पाणी साठ्याची स्थिती गंभीर बनलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, मुंबई तलाव क्षेत्रात आणि शहरामध्ये उपनगरांमध्ये पावसाची दडी मारल्याचं आपल्याला बघायला मिळतंय, तर पाणी कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, काय अधिकची माहिती आहे?
किरण, जून महिन्यामध्ये जो अपेक्षित पाऊस पडणं होतं तितका पाऊस पडलेला नाहीये. तितक्या टक्क्याचा पाऊस पडला नसल्यामुळे जे धरण क्षेत्र आहे ते धरण क्षेत्र आता कुठेतरी सुकवत चाललेली आहेत. केवळ 5.28% पाणी साठा या धरण क्षेत्रांमध्ये आढळून आलेला आहे आणि गेल्या 3 वर्षांमधला हा सर्वाधिक कमी टक्के पाणी पुरवठा असलेला साठा दिसून आलेला आहे. खरं तर जर आपण पाहिलं तर म्हणजे 7 धरणं आहेत मुंबईला पाणी पुरवठा करतात, त्यांच्यामध्येच केवळ 5.28% पाणी इतका साठा झाला आणि काही तलावात, काही धरणांमध्ये तर 0% पाणी साठा आहे. त्यामुळे जर असंच सुरू राहिलं, पावसाळा असाच सुरू राहिला, पावसाने अशी दांडी मारत राहिली तर मात्र मुंबईकरांवर पाणी टंचाईची भीषण वेळ पुन्हा एकदा उद्भवू शकते. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग मुंबई महानगरपालिकेने या आधीच 10% पाणी कपात सांगितलं आहे मुंबईकरांसाठी. जर अशीच परिस्थिती राहिली तर मात्र पाणी वापरावरती काही निर्बंध मुंबई महानगरपालिका घालू शकते. त्यामुळे मुंबईकरांसाठी पाणी जपून वापरण्याचं आवाहन आता मुंबई महानगरपालिकेने केलं आहे. तर दुसरीकडे हवामान विभागाने सांगितलेलं आहे की येत्या 2 दिवसांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. 2 दिवस मुसळधार पाऊस पडल्यावर जूनच्या शेवटच्या तारखेपर्यंत असाच पाऊस दैनंदिन पद्धतीने सुरू राहील. त्यामुळे पाणी टंचाईची वेळ कदाचित मुंबईकरांवरती येणार नाही, परंतु खबरदारी म्हणून मुंबई महानगरपालिकेतर्फे काही निर्बंध घातले जाऊ शकतात. किरण.
अगदीच धन्यवाद जुई, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.